सीटू संघटनेसह विविध नगरपालिका कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्र नगरपालिका कर्मचारी कामगार विकास सेनेत जाहीर प्रवेश. मनमाड शहरात कामगार भवन बांधणार आमदार सुहास कांदे. मनमाड नगरपालिकेतील सीटू कामगार संघटनेसह रिपब्लिकन फेडरेशन, अखिल भारतीय सफाई काँग्रेस, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे अनेक पदाधिकारी व सदस्यांनी महाराष्ट्र नगरपालिका कर्मचारी कामगार विकास सेनेत नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे, संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्य कार्यकारिणी सरचिटणीस माननीय फरहानदादा खान, माननीय अंजुमताई कांदे, शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. सीटू संघटनेचे अध्यक्ष संतोष वानखेडे, सूरज चावरिया, रिपब्लिकन फेडरेशन अध्यक्ष मटरू चुनियन, सफाई काँग्रेसचे अध्यक्ष संजय बहोत, कर्मचारी कामगार सेनेचे आनंद आवटी, सफाई मुकादम मिथुन दिगान, मलेरिया विभाग रोहित शिंदे, कैलास जाधव, मोहिनी मैद, वहिनी वाघ यांच्या नेतृत्वात अनेक कामगारांनी कामगार विकास सेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी सर्व प्रवेश केलेल्या कामगारांच्या वतीने संतोष वानखेडे यांनी मनोगत व्यक्त करत अनेक कामगारांची प्रश्न व अडचणी मांडल्या. तसेच कामगार विकास सेनेचे सल्लागार किरण अहिरे, तालुका अध्यक्ष विलास हकिरे, मनमाड शाखा अध्यक्ष किशोर अहिरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. कामगारांच्या विविध प्रश्नांवर अंजुमताई सुहास कांदे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करत सर्व कामगारांचे शिवसेना परिवारात स्वागत केले. माननीय आमदार सुहास अण्णा कांदे यांनी मनोगत व्यक्त करताना नगरपालिकेच्या सर्व कामगारांसह इतर कामगारांवर नागरिकांना वैद्यकीय सुविधा पुढील महिन्यापासून लागू करण्यात येणार असून 10 लक्षापर्यंत शासकीय करण्यात येणार असल्याचे जाहीर केले. तसेच मनमाड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी एक महिन्याची वेतन अनुदान राखीव ठेवण्यासाठी नगरपालिका प्रशासनात तात्काळ तरतुदीसाठी आदेश दिले. मनमाड शहर हे कामगार वस्ती शहर असल्यामुळे व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मनमाड शहरात पहिली कामगार परिषद घेतल्याचे स्मरण ठेवून मनमाड शहर कामगारासाठी भव्य असे कामगार भवन बांधण्यात येणार असून त्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे असे जाहीर केले. त्यामुळे आजच्या कामगार सोहळ्यात कामगारांसाठी मोठी करून ठेवली आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रस्तावना कामगार नेते निलेश सपकाळे यांनी केले. लवकरच इतर विभागातील विविध क्षेत्रातील कर्मचारी महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेत व महाराष्ट्र नगरपालिकेचे कर्मचारी कामगार विकास सेनेत प्रवेश करणार आहेत असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष राजाभाऊ पगारे, माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, वाल्मिकप्पा आंधळे, सुभाष माळवतकर व अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन निलेश सपकाळे यांनी केले. या प्रसंगी मनमाड नगरपालिकेची चांगली वसुली झाल्याबद्दल कर आणि विषयक मनोज मगर, आनंद आवटी यांचा सत्कार करण्यात आला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.